1280 रुपयात सरकारी नोकरी. सरकारनं नोकरीसाठी वेबसाईट बनवली. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? सरकारी नोकरी आता 1280 रुपयांमध्ये मिळणार असा दावा करण्यात आलाय. नोकरी मिळवण्यासाठी काय करावं लागेल याची माहिती या मेसेजमध्ये देण्यात आली आहे. त्यामुळे अनेकांनी वेबसाईटवर जाऊन अर्ज भरलाय. पण खरंच सरकारी नोकरी 1280 रुपयांमध्ये मिळणार आहे का, याची आम्ही पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. बेरोजगार तरुण 1280 रुपयांचा अर्ज शुल्क भरून सरकारी नोकरी मिळवू शकतात. एक लिंक देखील शेअर केली आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमची माहिती भरावी लागेल. या मेसेज सोबत bmrygovt.in/index/php ही लिंकही देण्यात आली आहे. या लिंकवर एक फॉर्म देण्यात आलाय. फॉर्म भरल्यानंतर 1280 रुपये भरावे लागतात. सर्व माहिती अर्जात भरल्यानंतर सरकारी नोकरी मिळेल असा दावा करण्यात आलाय. पण या मेसेजमध्ये जो दावा करण्यात आलाय तो खरा आहे का? 1280 रुपये भरून सरकारी नोकरी मिळते का? कारण राज्यात बरेच बेरोजगार आहेत. आमच्या टीमनंही याची सत्यता पडताळून पाहण्यासाठी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. यावर अर्ज भरल्यानंतर सरकारी नोकरी मिळते का हे जाणून घेतलं. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. भारतीय मिशन रोजगार योजना ही सरकारची वेबसाईट नाही. सरकारी नोकरी देण्याचा दावा करणारी वेबसाईट बनावट आहे. नोकरीसाठी कोणत्याही वेबसाईटवर अर्ज भरू नका. वेबसाईटवरून पैशांचा व्यवहार करताना एक्सपर्टचा सल्ला घ्या. बनावट साईटच्या माध्यमातून पैशांची फसवणूक होऊ शकते. बरेच तरुण तरुणी नोकरीच्या शोधात आहेत, त्यामुळे अशा वेबसाईट बनवून त्यात लिंक दिली जाते. सरकारी नोकरी आणि तीही 1280 रुपयात म्हटल्यावर सहज अनेक जण पैसे भरून टाकतात. मात्र हा फसवणुकीचा डाव आहे. त्यामुळे आमच्या पडताळणीत 1280 रुपयात सरकारी नोकरी मिळणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.